नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय ग्रंथालय. ग्रंथालय हे शाळेचे वैभवस्थान समजले जाते. ग्रंथालयातील पुस्तकांचा अधिकतम उपयोग केला जावा. शालेय ग्रंथालय समृद्ध असावे, परंतु कुलूपबंद कपाटात धूळ खात पडलेली पुस्तके असणे म्हणजे समृद्ध ग्रंथालय नव्हे. ग्रंथालयातील पुस्तकांचा विद्यार्थी, शिक्षक व समाजातील अन्य व्यक्ती यांच्याकडून वापर केला जावा. शाळेतील संख्येने मोठा असलेला गट विद्यार्थ्यांचा असतो. विद्यार्थ्यांना ग्रंथालयाचा उपयोग कसा करून घ्यावयाचा व अधिक वाचनाची प्रेरणा कशी द्यायची याचा सर्व शिक्षकांनी लक्षपूर्वक विचार करावयास केला पाहिजे. यासाठी पुढील गोष्टी मार्गदर्शक ठरतील. 1. मराठी, हिंदी, इंग्रजी या विषयांच्या शिक्षकांनी पाठ्यपुस्तकातील गद्यपाठांचे, कवितांचे लेखक व कवी यांचा परिचय करून देताना संबंधित लेखकांची अन्य प्रसिद्ध पुस्तके वर्गात दाखवावीत. तसेच पाठ्यपुस्तकातील पाठ ज्या पुस्तकातून घेतला आहे किंवा कविता ज्या काव्यसंग्रहातून घेतली आहे ते पुस्तक दाखवावे. लेखकांची आत्मचरित्रे व अन्य पुस्तके ग्रंथालयातून उपलब्ध होतील हे विद्यार्थ्यांना लक्षात आणून द्यावी. 2. भाषा विषयांमधील निबंध, मुद्द्यावरून गोष्ट तयार करणे यासारख्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी वाचन आवश्यक आहे व ग्रंथालयातील पुस्तकांच्या वाचनाचे विचारांच्या प्रगल्भता वाढते हे विद्यार्थ्यांना सांगावे. 3. शास्त्र शिक्षकांनी अभ्यासक्रमातील विविध शास्त्रज्ञांच्या संदर्भातील चरित्रे, त्यांच्या शोधांच्या संदर्भातील माहिती असलेली कोणती पुस्तके ग्रंथालयात आहे हे वर्गात संबंधित भागाचे अध्यापन करताना विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यावे. 4. इतिहासाच्या अध्यापनाच्या वेळी गतकाळातील अनेक प्रसिद्ध राजांची चरित्रे, कादंबऱ्या इत्यादी पुस्तके तसेच विविध देशांची संस्कृती, आपल्या पूर्वजांचा वारसा या संदर्भातील ग्रंथालयातील पुस्तके विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणावी. 5. भूगोल विषयातील अंतरिक्ष संदर्भातील तसेच अन्य राष्ट्रांच्या भौगोलिक परिस्थिती, आपले राष्ट्र व आपल्या राष्ट्रातील यातील अंतर, दळणवळण इत्यादी माहिती ग्रंथालयातील पुस्तकांच्या वाचनातून मिळते हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यावे. या सर्व प्रयत्नांमुळे वर्गात विषय समजावून दिल्यावर त्या बाबतीतील अधिक ज्ञान मिळण्याची जिज्ञासा विद्यार्थ्यांना होते व त्यांची तृप्ती ग्रंथालयात होते. ज्ञानाच्या स्फोटातून किंवा प्रस्फोटामुळे वर्गातील अध्ययन अध्यापनाला मर्यादा आल्या आहेत. त्यामुळे सर्वच ज्ञान किंवा माहिती क्रमिक पुस्तकात देणे शक्य नाही. म्हणून पूरक ज्ञान व माहिती ग्रंथालयातील ग्रंथांमधून मिळविता येते. पुस्तकांच्या वाचनाने ज्ञान तर मिळतेच, परंतु मनोरंजनाबरोबरच संस्कारही घडतात. आधुनिकीकरणामुळे कुटुंबातून अपेक्षित असलेल्या संस्काराची उणीव भरून काढावयास ग्रंथाची मदत होते. शालेय ग्रंथाचा वापर व व्यवस्था ही केवळ ग्रंथपालाची जबाबदारी नसून मुख्याध्यापकांनी व सर्व शिक्षकांनी यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पुढीलप्रमाणे काही योजना व कार्यक्रम त्यासाठी राबवितात. 1. माध्यमिक शाळांमध्ये ग्रंथालयात अनुदान संहितेतील तरतुदीप्रमाणे एक प्रमुख ग्रंथपाल नेमावा. वाचनाची व ग्रंथाची आवड असलेल्या एका शिक्षकाने सहाय्यक ग्रंथपाल म्हणून काम करावे. 2. शाळेत वाचन छंद मंडळाची स्थापना करावी. 3. वाचनालयातील काचफलकात नवीन आलेल्या पुस्तकांची वेष्टने व त्याचा अल्प परिचय लावावा. 4. वर्गाप्रमाणे ग्रंथालय व वाचनालय ह्यासाठी वेळापत्रक असावे. 5. पुस्तक देवघेव नोंद रजिस्टरच्या आधारे विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या वाचनाच्या सवयीवर लक्ष ठेवावे. 6. वर्तमानपत्रातील पुस्तक परिचय, पुस्तकांवरील अभिप्राय यांची कात्रणे काचफलकात लावावीत. 7. विद्यार्थ्यांना ग्रंथवाचन करताना सुंदर उतारे, सुविचार, सुभाषिते यांची नोंद करण्यासाठी स्वतंत्र वही करावयास सांगावी. ठराविक काळानंतर ह्या वह्या शिक्षकांनी पाहाव्यात. विद्यार्थ्यांना वाचलेल्या पुस्तकांवर छोटे अभिप्राय परीक्षण लिहिण्यासाठी उत्तेजन द्यावे. 8. पुस्तकांमधील सुंदर उतार्यांचे व सुभाषितांचे प्रगट वाचन करावे. 9. शाळेत निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा यांचे आयोजन करावे व त्यासाठी ठेवलेल्या विषयांसाठी आवश्यक संदर्भ पुस्तकांची नावे सांगावीत. 10. वेळापत्रकात ग्रंथालय तासिका ठेवावी. 11. शिक्षकांची पुस्तक देवघेव नोंदवही मुख्याध्यापकांनी पाहावी. शिक्षकांकडून संदर्भ ग्रंथ व अन्य पुस्तकांचा विविध किती वापर होत आहे याची नोंद घ्यावी. संबंधित शिक्षकांना त्या संदर्भात सूचना व जाणीव करून द्यावी. 12. विद्यार्थ्यांना ज्ञानकोश, विश्वकोश, शब्दकोश यांचा वापर कसा करावा ह्यासंबंधी माहिती द्यावी. 13.
प्रसिद्ध साहित्यिकांच्या जयंती व पुण्यस्मरण दिन साजरे करावे. 14. शालेय ग्रंथालयातील ग्रंथांचे प्रदर्शन भरवावे. 15. ग्रंथालयाच्या वर्गपेट्या असाव्यात. शिक्षकांच्या रजेच्या कालावधीत रिकाम्या तासांना वर्गपेटीतील पुस्तके विद्यार्थ्यांना द्यावीत. 25 ते 30 मिनिटात वाचून होतील व विद्यार्थ्यांना आवडतील अशी पुस्तके वर्गपेटीत असावी. 16. समाजातील अन्य लोकांसाठी ग्रंथालयाचा वापर व्हावा, त्यासाठी स्वतंत्र नोंद रजिस्टर व वेळापत्रक असावे.